आशीर्वाद काय देणार मी केक देणार पण <laughs> <ना नुदे। laughs> केक, केक आपल्या तुम्हाला दोघांना एकत्र बघून महाराष्ट्र सगळा बघतोय तुमच्या दोघांना एकत्र तुम्हाला काय आता दोघ एकत्र आहात बाबा महाराजांच्या वाटणी सगळ्या काय शुभेच्छा द्या दुसरा कोण मोठं व्हावं लाँग लाईफ लॉस ऑफ लव्ह लॉट्स ऑफ सक्सेस त्याच्याकरता मला जे काय करावं लागेल ते मी करणार आणि मेहरबानी करू तर वाटलं तुम्हाला सगळ्यांना मला माहित आहे कोण प्रश्न काय विचारणार नॉट पॉलिटिकल <laughs> कधीतरी आयुष्यात हे असं आज पण करता आलोय ते करणार आणि आज जे चालले त्याकरता काळाची गरज आहे जे जे म्हणून काय करावं लागणार लहानपणाचे फोटो जर बघितले त्याच्या पायात मी मार खाल् आता जिल्ह्याला ती होमवर्कची स्टोरी पाठव लागली काय माझ्याकडनं चुकलं असेल आनंद माफी मागणार नाही पण दिलगिरी व्यक्त करतो पण ह्या पुढं जे काय असेल जिल्ह्याचं त्यांनी सगळं बघावं महाराष्ट्राचं बघावं कुठं ना कुठंतरी आयुष्यात कधी प्रत्येक थांबायला शिकलं पाहिजे आज इज बिकम

त्यांनी शुभेच्छा दिल्या मी सांगितले की राजकीय विषय वेगळे असतात आणि घरातले विषय वेगळे असतात आणि आज आमच्या सातारच्या राजघराण्यातील सर्वात ज्येष्ठ म्हणून ते आहेत आणि नक्कीच त्यांचा आशीर्वाद हा अजून दहा हत्तींचं बळ देणार आहे असं मला तरी वाटतं आणि आम्ही आधीच सांगितले की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातनं त्यांच्याबरोबर आहोत आणि कायम राहणार आणि मला वाटतं आज हीच आहे की लवकर निर्णय वर्णपण जो काय असेल तो जाहीर व्हावा म्हणजे कामाला लागता येईल कारण अजून तळ्यात मळ्यात त्यामुळे आता काय त्यांचं काय तिकडे चाललंय वर मला माहित नाही का माझं काय मी छोटा मी छोटाच आहे मी आपलं छोटा नाही सातारा मोठे सातारा जावळी सातारा जावळी ते बुट घातले मग आपलं सातारा जावळीच्या पलीकडे आपण काही जात नाही आता लोकल वरनं दिल्लीतनं त्यांनी सगळं शिक्कामोर्तब करून टाकावं आम्ही बरोबर आणि बरोबर प्रचार करायला लगेच तयार आहोत आणि एक सांगतो तुम्हाला केंद्राचे काय जे बोलले